जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर ओतूर ओतूर एपीएमसीचे कांदा बाजारभाव गुरुवार दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचे. आज ओतूरमध्ये कांदा आवक अडतीस हजार सहाशे सत्याहत्तर पिशवी कांदा आवक झाली होती. बाजारभाव निवडक पाच सहा वकले ही चारशे एक ते चारशे एकवीस रुपयाने निवडक पाच सहा वकले विकली गेली, तर गोळे कांदे तीनशे सत्तर ते चारशे रुपयापर्यंत बाजारभाव पाहायला मिळाले. कांदे तीनशे वीस रुपयापासून तीनशे ऐंशी रुपये पर्यंत कांदे विकले गेले. गोलटा गोलटी कांदा दोनशे ते तीनशे चाळीस रुपये, तर बदले कांदे शंभर ते तीनशे रुपये असा बाजारभाव आज ओतूर एपीएमसीमध्ये कांद्याला एखाद दुसरे वक्कल बेचाळीस रुपये किलोपर्यंत विकले गेलेले पाहायला मिळाले. कांद्या बाजारभावात एखाद्या रुपयाची आज खाली आलेले पाहायला मिळाले. ओतूरमध्ये आठवड्यातून तीन दोन दिवस लिलाव असतात, गुरुवार व रविवार. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.